नमस्कार मंडळी, एन डी एम महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत. मी धैर्यशील ढगे. गावकरी बांधवांनो, आज आपण जाणून घेणार आहोत माजलगाव तालुक्यातील पात्रुड येथील रेणुका माता व तुळजाभवानी मंदिराविषयी. आज आपणास माहिती सांगणार आहेत मंदिराचे पुजारी नामदेव भुजबळ, गावातील भक्त बिभीषण मगर सर, सो भुजबळ मॅडम. तर चला आपण जाणून जाऊयात मंदिराच्या परिसरात आणि जाणून घेऊ मंदिराविषयी अधिक माहिती.
नमस्कार.
हम्म.
नाव नामदेव बापूराव भुजबळ.
ओके. हम्म.
यांच्या पुरीच्या स्थापनेमुळे आम्हालाही त्याचा अनुभव आला.
हं.
त्या कारणे माझ्या मनात इच्छा आली तुझं मंदिर बांधायचं. आमचं बी चांगल्या प्रकारे झालं.
हम्म.
सगळे लाखो लोकसंख्येने इथं येतात, आनंद देतात, दर्शन करून जातात.
तुम्ही बोलत राहा.
हे सगळं म्हणजे असं आमच्या नाव रेणुका माता, तुळजाभवानी असे दोन ठाणे आहेत.
हम्म. हम्म.
त्या ठिकाणी सगळे गावकरी मंडळी येतात, दर्शन करतात, जातात. आणि आम्हाला अनुभव आलेले, स्वप्नात आलेले, हे आम्हाला अनुभव आले म्हणून आम्ही प्रत्यक्ष देऊळ बांधण्याची स्थापना केली.
हां, महत्त्वाचा आहे प्रश्न. बर, समाधान वाटते?
समाधान वाटतंय.
बरं, कोण कोण भेटले या मंदिरासाठी? कोणी प्रत्यक्ष प्रत्यक्ष लोक कोण कोण येतात का इथं?
येतात ना.
हम्म. हे मंडप बांधला आहे, हे कोणी दिलं?
मंडप बांधला पर प्रकाशदादांनी आम्हाला मंडप, हां मंडप दिला आहे.
आमदार प्रकाश सोळंके दादा नाही आपल्याला मंडप दिला आहे. हां, बर.
इतर काही गावकरी सेवा.
हे सर्वांना पहिल्या काळापासून, खूप अनादी काळापासून हे जागृत दैवत या आमच्या ग्रामस्थामध्ये समजलेलं आहे. अशा या जागृत ग्रामस्थाच्या ठिकाणी या दहा वर्षापूर्वी या देवीचा जीर्णोद्धार जिथे झालेला आहे आणि ह्या रेणुका मातेचं या ठिकाणी मुखवटा बसून फार असं छान या ठिकाणी नामदेवराव भुजबळ यांनी या देवीची सेवा अखंड अशी आजपर्यंत ते केलेली आहे आणि ही पिढ्याने पिढ्या ते करत आहे. ही पुरातन अशी देवी आहे. या ठिकाणी पूर्वी असं त्यांचा मळा होता आणि या मळ्यामध्ये विहिरीच्या बाजूला ही देवी जिथे होती. अशा प्रकारे या रेणुका मातेचा प्रसार या खेड्यापाड्यामध्ये झाला आहे. पंचक्रोशीतील लोक दरवर्षी या ठिकाणी तर लोक म्हणतात की ही अंधश्रद्धा आहे, परंतु ही अंधश्रद्धा नसून ही विवेकी श्रद्धा आहे.
हम्म. हम्म.
श्रद्धा जरूर असावी, अंध नसावी.
बरं, काय? हां. हम्म.
ज्यावेळेस अंध म्हणून श्री श्रद्धा बाळगली जाते त्यावेळेस तिला अंधश्रद्धा म्हणतात.
हम्म.
परंतु आमच्या या देवीच्या या रूपामध्ये आमचं जे मनोबल आहे ती देवी काय होते, वाढवते आणि आमचं मनोबल ज्या ठिकाणी वाढवते आमचा आनंद द्विगुणित होतो.
हम्म. हम्म.
आम्हाला या देवीच्या कार्यक्रमातून एका विविध सामाजिक उपक्रम राबवण्यासाठी प्रेरणा जिथे मिळते. आणि आमचे पहिल्यापासून शेती व्यवसायाचा हे धंदे असल्यामुळं की हा आम्हाला प्रेरणाचा स्रोत जेथे आहे, म्हणून आम्हाला हे अंधश्रद्धा कुणी याला म्हणण्याचं कारण नाही, कारण यातून मिळणारा जो आनंद आहे, आम्हाला यातून मिळणारी जी प्रेरणा आहे ही आम्हाला देवीपासून जिथे मिळते, म्हणून आम्ही या देवीला जिथे मानतो.
हम्म
तर लोक जिथे म्हणत असतात अंधश्रद्धा, परंतु ही काय आहे, श्रद्धा आहे आणि जागृत जिथे श्रद्धा आहे ही आमची काय आहे पहिल्यापासूनची ती भक्ती जिथे आहे.
हम्म सर काही सर काही अनुभव असेल?
हा अनुभव म्हणजे काय, आता पहिल्यापासून लहान जे ते आम्ही ज्या वेळेस होतो त्यावेळेस या ठिकाणी ही आमची रेणुकी माता स्वयं या ठिकाणी जे ते दगडाच्या रूपामध्ये जे होते, आम्ही तिला वट्टा सारून शेण मातीचा सडा सारवण करून तिची.
सर, शेवटचा माझा प्रश्न आहे की रेणुका माता मंदिराच्या नावावर एखादा ट्रस्ट स्थापून समाजातले रंजले गांजले लोकांची सेवा करण्याचा काही प्रयत्न ठरलाय का?
हो, तसा प्रयत्न आम्ही ह्या भुजबळ साहेबाच्या वतीने, हे नामदेवरावजी भुजबळ आहेत, हे देवीचे भक्त जिथे आहेत, सेवक जिथे आहेत, त्यांच्याच मळ्यामध्ये आहे. त्यांनी बरेच वेळेस असे काही सामाजिक उपक्रम या ठिकाणी जिथे राबवलेले आहेत, जीर्णोद्धार करण्यासाठी सुद्धा. हा हा तर असे हे त्या ठिकाणी सांगितलेले जे ते आहेत. आणि हे जे आहेत नामदेवराव भुजबळ, हे जे ते काय करतात, एक वैदिक आहेत, छोटेसे वैद्य आहेत. आणि हे छोटेसे वैद्य असल्यामुळं त्यांनी काय केलेलं आहे की अनंत खूप दुरून दुरून आलेले रोगी दुरुस्त जे ते केलेले आहेत. आणि माझा सुद्धा प्रत्यक्ष अनुभव आहे की आजच म्हणजे आठ दहा दिवस झालं की मला उत्तम असा गुण जे ते आलेला आहे. मी बरेचसे डॉक्टर बघितले आणि मला जे त्वचारोग जे ते होता तर त्या ठिकाणी नागेडा म्हणून त्याला असं संबोधलं जातं. डॉक्टरला सुद्धा माहित नाही हे नागेडा वगैरे काय असतं ते, परंतु ज्यावेळेस त्यांच्याकडे जे ते इलाज थांबतो त्यावेळेस ते म्हणतात किंवा तुम्ही नामदेवराव भुजबळकडे जा आणि एकदा त्यांच्याकडे जाऊन या. आणि मग ते इबीद वगैरे असा भस्म देतात आणि देवाच्या नावावर दिल्यानंतर ते.
नमस्कार, मी शारदा भागवत भुजबळ, पात्रुड येथे रेणुका मा तुळजाभवानी या मंदिरात उभे आहे. हे माझे सासू सासरे आहेत. आम्ही या मंदिराचे त्यांनी या मंदिर स्थापन केलेलं आहे आणि आम्ही या मंदिराचे पुजारी आहेत.
बर. हम्म
दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी या मंदिरात अनेक महिला पुरुष दर्शनासाठी येतात आणि आम्ही इथं ह्या देवीची पूजा करतो. तर आम्हाला हे सर्व बघून आनंद वाटतो. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी सर्व भाविक आले, रात्री होम ते झाला आणि आता पण आम्ही देवीच्या मंदिरात दरवर्षीप्रमाणे पूजा करतो. एवढं बोलतो.
गणगोताची आशा कशाला करू, अंबाबाईच्या नावाचा जागर करू.
येस.
गणगोताची आशा कशाला करू, येडाबाईच्या नावाचा जागर करू.
म्हणा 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 की. तुळजापुराला बाई मी जाते, हळद कुंकुनी आंबाला वाहते, येडाबाईला चरण मी येते. गणागोताची आशा कशाला करू, अंबाबाईच्या नावाचा जागर करू, येडाबाईच्या नावाचा जागर करू.